कोकणाला निसर्गानं भरभरून दिलंय आणि हेच कोकणाचं वैभव जर टिकवायचं असेल तर पर्यटनासारखा दुसरा पर्याय सध्या कोकणामध्ये नाही. याच पर्यटनाच्या माध्यमातून कोकणातल्या ग्रामीण भागांमधली जी गावं आहेत ती विकसित होत आहेत. असाच एक गाव आज विकसित होत आहे, पर्यटनाच्या दृष्टीनं आपलं पुढचं पाऊल ठेवत आहे आणि याच गावाचं नेमकी वैशिष्ट्य काय आहेत, नेमकं पर्यटन स्थळ नेमकं हे कसं डेव्हलपमेंट होत आहे आणि या गावच्या समस्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत Gaon Tithe 24 तास या विशेष कार्यक्रमामध्ये.
हिरवीगार झाडी, नारळी पोफळीच्या बागा, निसर्गरम्य समुद्रकिनारे, लाटांची गाज, वळणावळणाचे रस्ते, टुमदार घरं आणि देखणी मंदिरं. कोणत्याही ऋतूमध्ये कोकण नितांत सुंदरच, पण उन्हाळ्यामध्ये कोकणात वेगळीच मजा असते. या काळात कोकणाच्या भूमीत राजाचं आगमन झालेलं असतं, फळांच्या राजाचं. उन्हाळ्यामध्ये कोकणात याचंच खास आकर्षण म्हणजेच अर्थातच आंबा. पण फणस, काजू, करवंदांची ही खरी मेजवानी याच काळात अनुभवायला येते. त्यामुळे या दिवसांमध्ये पर्यटकांची पहिली पसंती कोकणालाच असते. कोकणामध्ये ही निसर्गसंपदा अनेक ठिकाणी पाहायला मिळते. अशाच सुंदर कोकणातलं एक अतिसुंदर गाव कशेळी. रत्नागिरी आडिवरे रस्त्यावर कशेळी हे गाव आहे. हे गाव श्री कनकादित्य मंदिरामुळे प्रसिद्ध तर आहेच, पण सध्या हे गाव पर्यटकांचं आकर्षणाचा विषय बनतोय ते इथे नव्याने तयार करण्यात आलेल्या एका पॉइंटमुळे. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या निर्मल सागर तट अभियानाअंतर्गत इथला किनारा विकसित करण्यात येतोय आणि त्याच निधीतून तयार झालाय हा किनारा पॉइंट.
या ठिकाणी जर यायचं म्हटलं तर मुळात ते कोणत्याही तऱ्हेची सुविधा, छोटासा रस्ताही नव्हता. अशा स्थितीमध्ये येथील ग्रामस्थ, माझे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि माझे सन्माननीय सरपंच यांच्या सहकार्याने हा इथे ही जी पाखाडी बांधणी किंवा हा सनसेट पॉईंट विकसित करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण सुमारे 100-200च्या पटीने येतात, गाड्या येतात, टेम्पोने येतात, आपल्या जिल्ह्यातील येतात, परजिल्ह्यातील सुद्धा इथे लोक येतात आणि आनंद लुटतात या पर्यटनाचा.
या ठिकाणी येणारा प्रत्येक पर्यटक हा किनारा बघितल्यावर अगदी भारावून जातो. इथे येणारा प्रत्येक जण या ठिकाणाच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. आवळीची वाडी म्हणून प्रसिद्ध असलेल्या जागेवर जाणं अशक्यच होतं, पण ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला. पर्यटकांसाठी एखादं नवं खास आकर्षण असावं या भूमिकेतून हा सनसेट पॉइंट तयार झाला. खोल खोल दरी आणि दरीच्या समोर असलेल्या टोकावर हा पॉइंट तयार करण्यात आलाय. इथे आल्यानंतर सगळं भान विसरून जायला होतं.
मी मुंबईवरून आले आहे. माझ्या आजोळी आवळीची वाडीचा बीच बघण्यासाठी आले आहे आणि इथे येऊन खूप मस्त वाटतंय, निसर्गरम्य वाटतंय. असा बीच मी कधीच बघितला नव्हता.
पहिल्यांदाच इथे रत्नागिरीला आलो आहे. इथे नवीन गुहेबद्दल पण माहिती भेटली. एक प्राचीनकालीन गुहा आहे, तिथे 15-20 जण राहू शकतात, अशी दर्यावरनं कोणी आले असेल तर राहू शकतात, असे एक नवीन समजलं मला त्यामुळे. आणि कधी बीच सहसा बघितला नव्हता मुंबईमध्ये, आम्ही जास्त गेलो नव्हतो. गाव साईडला रत्नागिरी म्हणजे पहिलंच आहे माझं हे तसं बघितलं तर.
हे ठिकाण तयार झाल्यापासून दररोज या पर्यटन स्थळाला शेकडो पर्यटक भेट देतात. एक अतिशय सुंदर असं स्थळ कशेळी गावात विकसित करण्यात आलंय. त्यामुळे पर्यटक हे सौंदर्य डोळ्यात साठवूनच परत जातात.
एकदम मस्त वाटतं, एकदम वरून बघण्यासारखं स्पॉट आहे. कुठून बरीच लोक येतात इकडे, म्हणून आम्ही पण आलो आहे. आणि मस्त आहे इकडे बघण्यासारखं आहे. हो, छान वाटते, पण वातावरण वगैरे मस्त आहे, काय एन्जॉय करण्यासारखं स्पॉट आहे.
इकडे खूप मस्त वाटतंय मला. फुल एन्जॉयफुल स्पॉट आहे. आम्हाला सगळ्यांनी सांगितलं खूप चांगलं चांगलं आहे बघण्यासारखं, म्हणून आम्ही खास बघण्यासाठी आलो आहे इकडे.
कशेळी गाव मंदिरांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. इथलं श्री कनकादित्य मंदिर भारतातील मोजक्या सूर्य मंदिरांपैकी एक. सौराष्ट्रातील वेराळजवळ प्रभास पट्टणम येथे प्राचीन सूर्य मंदिर आहे.
त्याचबरोबर कोणार्क तसंच मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आदी राज्यात निवडक सूर्यमंदिरं पाहायला मिळतात. या शृंखलेतील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं सूर्यमंदिर राजापूर तालुक्यातल्या कशेळी गावात आहे. पावसपासून 18 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. इथली सूर्यनारायणाची मूर्ती 1000 वर्षांपूर्वीची असल्याचं सांगितलं जातं. मंदिरात मूर्ती कशी आली याबाबत या परिसरात दंतकथा प्रचलित आहेत. काठेवाडीतील वेराळ बंदरातून मालवाहू नौकेत ही मूर्ती होती. कशेळीच्या किनाऱ्याजवळ आल्यावर जहाज पुढे जात नसल्यानं नावाड्यानं मूर्ती किनाऱ्यावर आणून ठेवली आणि जहाज सुरू झालं. गावात राहणाऱ्या कनकाबाई या सूर्योपासक महिलेला स्वप्नात मूर्तीची माहिती मिळाली आणि तिने गावकऱ्यांच्या मदतीनं मंदिर बांधून मूर्तीची प्रतिष्ठापना केली.
ग्रीस देशामध्ये त्यांची देवता जी आहे तिला म्हटलं जातं एलियस. एलियस म्हणजेच ग्रीक भाषेमध्ये सूर्य असा त्याचा अर्थ आहे. आणि ती सूर्याची मूर्ती, तिथनं या 12 मूर्ती भारतात आलेल्या होत्या. या आता कोणी बनवत नाही, कारण का अत्यंत कडक आणि अत्यंत उष्ण दगड आहे. सप्तमुखी एक अश्व असं त्या मूर्ती या पायाखाली कोरलेले आहेत. नंतर हातामध्ये त्याच्या आयुध नाही, सूर्याला आयुधाची गरज नाही. दोन हातामध्ये दोन कमळ आहेत, कारण तो येण्या आणि जाण्यानेच सगळं जगाचं चालतंय, त्यामुळे काही त्याला आयुध लागत नाही.
ज्या गुहेत ही मूर्ती सापडली त्या गुहेला देवाची खोली असं नाव पडलं आणि कनकेचा आदित्य म्हणजे सूर्य म्हणून यास कनकादित्य असं संबोधलं जाऊ लागलं. ज्या गुहेत ही मूर्ती सापडली ती गुहा पर्यटकांना पाहता यावी आणि त्याची माहिती व्हावी यासाठी आवळीची वाडी या ठिकाणी हे पर्यटन स्थळ ग्रामपंचायतीनं विकसित केलंय.
कशेळी गावात जे कनकादित्यचं मंदिर आहे त्या मंदिरामधली जी मूर्ती आहे ती माझ्या मागे असणारी जी गुहा आहे या गुहेमध्ये सापडल्याचा इतिहासामध्ये नोंद आहे. आणि ह्याच गुहेमध्ये ज्यावेळी जहाजातून जी मूर्ती दक्षिण भारतामध्ये नेली जात होती त्याचवेळी ती मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आली होती असं लिखाण किंवा असं उल्लेख ताम्रपटामध्ये आहे. आणि त्यामुळेच ह्या गुहेला एक अनन्यसाधारण महत्त्व या कशेळी गावामध्ये आहे. आजही ज्यावेळी काही देवाचं उत्सवाचं किंवा देवाला वाटलं बाबा इथे यायचं तर त्यावेळी तिथले मानकरी जे आहेत ते देवाचे रूपं घेऊन या गुहेमध्ये येतात, पूजा अर्चा केली जाते आणि पुन्हा एकदा वाजत गाजत देवाचं जे रूप आहे ते या कशेळीच्या मंदिरामध्ये नेलं जातं.
कनकादित्याची काळ्या पाषाणातली मूर्ती नजरेत भरण्यासारखी आहे. 12व्या शतकात गोविंद भट्ट भागवत कनकादित्यचे पुजारी होते. त्यांची कीर्ती ऐकून पन्हाळगडचा शिलाहार राजा शके 1113 मध्ये संक्रांतीच्या दिवशी समुद्र स्नानासाठी कशेळीला आला असताना त्यानं ब्राह्मण भोजनासाठी गाव इनामात दिल्याचं सांगणारा ताम्रपट या मंदिरात आहे. ताम्रपटातील तारखेवरून त्याविषयी विविध मतं व्यक्त करण्यात येतात.
गोविंद भट्ट भागवतांना त्यावेळेला शिलारायांनी शके 1113 मध्ये ताम्रपट दिलेला आहे. आता तो ताम्रपट आहे, ह्या ताम्रपटाचं वाचन आमच्या इथे 1998 मध्ये केलं गेलं. वाचनानुसार त्यामध्ये तीन गोष्टींची नोंद आहे. पहिली गोष्ट त्याच्यामध्ये की गोविंद भट्ट भागवताला जो गाव इनाम दिला आहे त्याच्या चारी बाजूच्या सीमा कोणत्या, त्याच आज गव्हर्नमेंटच्या रेकॉर्डला आहेत आपल्या आमच्या कशेळी गावाच्या. दुसरी गोष्ट, आम्ही आलो कुठून, राजे स्वतःचा इतिहास दिला आहे, आलो कुठून, आमची राजधानी कुठे, नंतर आम्ही आमचं राज्य कुठपासून कुठपर्यंत, हे सगळं किंवा स्वतःची वंशावळ हे त्याच्यामध्ये दोन माहिती दिली आहे. आणि तिसरं जे दिलं आहे वैशिष्ट्य, त्याने असं म्हटलंय की श्री कनकादित्य मंदिरात रोज होणारी पूजा, 2 वेळचा नैवेद्य आणि रोज 12 ब्राह्मणांना शिदा, याकरिता मंदिराला 36 एकर जागा आणि वर्षाला 32 रुपये मदत ही त्यावेळेला सांगितली.
मंदिराचा परिसर शांत आणि रम्य आहे. जांभ्या दगडात सजलेला परिसर आणि परिसरातील इतर देवदेवतांची मंदिरं तेवढीच सुंदर आहेत. मंदिरात प्रशस्त असा सभामंडप आहे. सभामंडपात लाकडावरील सुंदर नक्षीकाम पाहायला मिळतं. मुंबईचे शिल्पकार नाना शंकर शेठ यांनी पुत्ररत्न प्राप्त झाल्याची आठवण म्हणून हा आकर्षक सभामंडप बांधून दिला असा उल्लेख इथे पाहायला मिळतो. मंदिराच्या परिसरातील जुन्या पद्धतीची विहीर देखील भेट देणाऱ्यांसाठी आकर्षण आहे. दरवर्षी लाखो भाविक या मंदिराला भेट देतात.
आम्ही कनकादित्याचे भोई आहोत आणि ह्या ठिकाणी वर्षभर तसे भक्त येत असतात, म्हणजे पूर्ण भारतभरातून येत असतात. आणि जनरली कुठेही सूर्यमंदिरी जरी असली तरी त्या ठिकाणी मूर्ती नसते, तिथे चिन्ह असतं सूर्याचं, परंतु ह्या ठिकाणी ॲक्च्युअल मूर्ती असल्यामुळे इथे भक्त जास्त येतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिणेतील स्वारीच्या वेळी कशेळी गावाला भेट दिल्याची कथा स्थानिकांकडून ऐकायला मिळते. माघ शुद्ध सप्तमी ते माघ शुद्ध एकादशी असा 5 दिवस रथसप्तमीचा उत्सव मंदिरात थाटात होतो. यावेळी सभामंडपाची सजावट नजरेत भरण्यासारखी असते. मंदिराचे विश्वस्त आडिवरे इथल्या महाकालीला प्रथम आमंत्रण देतात. आडिवऱ्याची खोत मंडळी देवीला वाजत गाजत कशेळीला आणतात. माघ शुद्ध षष्ठीला मध्यरात्रीपर्यंत महाकाली कशेळीला येते. कशेळीचे ग्रामस्थ तिचं स्वागत करतात. रात्री देवीचा मुखवटा कनकादित्याच्या शेजारी ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी विधिवत पूजा होऊन उत्सवाला सुरुवात होते. उत्सवादरम्यान कीर्तन, प्रवचन, पालखी, प्रदक्षिणा, नाटक अशा विविध कार्यक्रमात परिसरातील ग्रामस्थ उत्साहाने सहभागी होतात.
इथे रथसप्तमी धार्मिक विधी मोठा आहे. पहाटे महापूजा असते आदित्याची. आधी रथसप्तमी उत्सव म्हणजे हा कालिका कनकादित्य लग्न सोहळा आहे आणि देवी वाजत गाजत इथं येत असते कालिका देवी, आणि तिचं स्वागत आम्ही परंपरेने आज करत आहोत. आणि सर्व आडिवरं, कशेळी, कालिकावाडी इथली सर्व वराडी मंडळी देवी घेऊन येत असतात आणि मोठं स्वागत असतं.
कनकादित्याच्या तेजोमय मूर्तीचं दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न होतं. मंदिराच्या आवारात असणारी मोकळी हवा या आनंदात भर टाकते. शांत आणि रमणीय परिसरात मंदिर उभारलं असल्याने इथे आल्यावर भाविकांचे पाय सभामंडपातच रेंगाळतात.
लहानपणापासून येतो आम्ही. उत्सवाच्या टायमिंगला पताका लावणं म्हणा किंवा ही जी कामं करतो आम्ही, बरं वाटतं, सगळे लोक भेटतात आपले, त्यामुळे दरवर्षी येणं असतं माझं. एकतर नोव्हेंबरमध्ये किंवा आपले दिवाळीच्या टायमिंगला उत्सव असतो कार्तिक एकादशीचा, आणि जानेवारीच्या टायमिंगला रथसप्तमीचा उत्सव होतो, त्यावेळी येणं असतं आमचं.
कशेळी गावची ग्रामदेवता म्हणजे जाकादेवीचं हे मंदिर. जाकादेवीचं हेच देवस्थान कशेळी गावातील सर्वात पहिलं देवस्थान असल्याने ग्रामदेवतेचा मान हा जाकादेवीला आहे. शिमगा आणि नवरात्रोत्सव हे मंदिरातील सर्वात मोठे उत्सव साजरे होतात.
शिमगा आल्यानंतर ह्या देवस्थानाचं जे चतुर्शिमेचं हे देवस्थान आहे ते 3 वाजेचे बालगोपाल इथे येतात आणि इथे उत्सव करतात. पेरणी वगैरे बांधून सबंध अखंड चतुर्शीमा इथे येऊन खेळखाना करतात. नवरत्नात उत्सवात ह्या देवीचे मुखवटे लागतात. मुखवटे लागल्यानंतर गावातली माणसं येतात, ब्राह्मण वगैरे येतात आणि ह्यांचा उत्सव होतो.
कशेळी गावातील तिसरं देवस्थान म्हणजे आगवा देवी. ही देवी या ठिकाणी कशी आली त्याची देखील एक आख्यायिका आहे. पूर्वी शिरवाडकर कुटुंबीय मासेमारीसाठी कशेळीच्या खोल समुद्रात जात. त्यांच्या जाळ्यामध्ये हे पाषाण सापडलं होतं आणि मग हे पाषाण घेऊन ते आपल्या गावात आले. मात्र देवीला ठेवण्यासाठी जागा त्यांच्याकडे नव्हती. त्याचवेळी गावातील कुलकर्णी नामक ग्रामस्थ पुढे आले आणि त्यांनी या मंदिरासाठी ही जागा दिल्याचं शिरवाडकर कुटुंबीय सांगतात.
ब्राह्मणांनी इकडच्या पारा केला की हा काय रोज जाऊन करतो, फुला घालतो, काय करतो. ते मग जाऊन त्यांनी विचारा इथे काय करतोस, तर तो म्हणायला लागला की नाही बाबा, इकडे एक काहीतरी दगड मिळाला होता, तो मी इथे पुजतो करतो. तो म्हणतो इथे का, घरी घेऊन चल. तर म्हणाला माझी काही घरी जागा जास्त नाही. तर म्हणायला लागला मग मी जागा तुम्हाला देतो, जाऊया घेऊन म्हणून. मग त्यांनी ते कबूल केलं आणि त्याप्रमाणे ही जागा ह्या इथल्या ब्राह्मणांनी कुरखळणी म्हणून इथे दिली आणि त्याच्यानंतर इथे त्याची स्थापना केली.
शिमग्यामध्ये निघणारे इथले खेळ आजही प्रसिद्ध आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातलं कशेळी हे कोकणातल्या अन्य कोणत्याही गावासारखं निसर्गसंपन्न. आंबा, काजू, नारळ, पोफळीच्या बागा तुम्हाला या गावात घरोघरी दिसणार आणि त्यामुळेच इथला प्रत्येक माणूस हा उपजीविकेसाठी मुंबईच्या ठिकाणी कमी जातो. पारंपरिक पद्धतीनं भातशेती करणारा शेतकरी कशेळी गावात मोठ्या प्रमाणात दिसतो. आंब्याची लागवड देखील कशेळी गावात मोठ्या प्रमाणात आहे.
साधारण सर्व मिळून पूर्ण कशेळी गावामध्ये मिळून तरी 2,500-3 हजार झाडं आहेत, म्हणजे आंब्याची. आणि पोफळ नारळ म्हटला तर ती जवळजवळ 5-6 हजारची अंदाजे आहेत. आणि थोडाफार म्हणजे आपल्या बघायला तर मासे, पण त्याचं काय म्हणजे वर्षभर पुरेल असं नाही, पण एक साधारण 6 महिने 7 महिने पुरेल एवढं रोजगार आहे.
गावाच्या वैशिष्ट्यांबरोबरच गावाला काही समस्या देखील असतात. कशेळी गावाला नेमक्या कोणत्या समस्यांनी ग्रासलंय हेही जाणून घेऊया आपण या रिपोर्टमधून.
गाव पर्यटनदृष्ट्या विकसित होत असला तरी गावाला समस्या देखील तितक्याच आहेत. गावातील असणारे अरुंद रस्ते ही गावाची सगळ्यात मोठी समस्या आहे. कारण रस्ते चांगले असतील तर पर्यटकांची संख्या देखील वाढते. त्याचबरोबर मूलभूत सोयीसुविधांची देखील वानवा या गावामध्ये पाहायला मिळते.
आमच्या आता काही अंतर्गत जे रोड आहेत ते जरा अरुंद आहेत. वीज कमी जास्त प्रमाणात असते, अनियमितपणा असतो विजेचा. गावाला तलाठी नाही आहेत, त्यांचा तो फार मोठा दुर्भाग्य आहे तलाठ्यांचा. पर्यटनाच्या दृष्टीने म्हणजे आता हे रस्त्याचंच आहे आणि काय त्यांना मूलभूत सुविधा द्यायला लागतील ते आमच्याकडे आता सध्या नाही, त्यासाठी पैसा निधी नाही आमच्याकडे.
एवढी एक अडचण सोडली तर कशेळी खाऊन पिऊन सुखी आहे. पर्यटकांची पावलं गावाकडे अधिकाधिक पडली तर त्याचा फायदा गावाच्या विकासालाच होईल. तुम्ही दरवेळी त्याच त्याच ठिकाणी जाऊन कंटाळला असाल तर एकदा कशेळीला भेट द्यायला नक्कीच हरकत नाही.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.